माझ्या एका एका शब्दावर एवढं तुमचा कान एकदम अवठरू नये.
बसून बोलू नका, बसून बोलू नका गोरंट्यालजी, गोरंट्यालजी, ओ गोरंट्यालजी, गोरंट्यालजी, बसून बोलू नका, रिप्लाय घेऊ द्या.
मला आनंद आहे की एवढं सिरियसली माझा. अध्यक्ष महाराज, आपल्या सर्वांनाच कल्पना आहे की 2023-24चा अर्थसंकल्प हा सरकारने पंचामृत ध्येयावर आधारित मांडलेला आहे. दोन्ही उपमुख्यमंत्री असते तर मला बोलायचं होतं, एक आहेत एक नाहीत, पण तरी बोलतो. 22-23चा अर्थसंकल्प आपण मंत्रिमंडळात एकत्र होतो, पंचसूत्र होता. 23-24चा अर्थसंकल्प पंचामृत आहे. यामध्ये सूत्र आणि अमृत सोडलं, पंच मात्र दोघांचा एकच आहे, हे आज या ठिकाणी आपल्या सगळ्याला कळालं असेल. यामधील प्राधान्य अमृत हे शाश्वत शेती, समृद्ध शेती यासाठी 2023-24चा पंचामृत धोरणावरती अर्थसंकल्पाच्या बाबतीमध्ये 29,163 कोटी रुपयाची तरतूद या ठिकाणी केली आहे. त्यापैकी कृषी विभागासाठी 11,281 कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. अध्यक्ष महाराज, शाश्वत शेतीसाठी जलयुक्त शिवार अभियान मागच्या काळात आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी मुख्यमंत्री पदाच्या काळात जलयुक्त शिवार योजना 5 वर्षे राबवली. पहिल्या टप्प्यात 2015 ते 19 22,593 गावाची निवड करण्यात आली. 20,544 गावे जलपरिपूर्ण झाली. जवळपास 27 लाख दशलक्ष घनमीटर पाणी साठा क्षमता निर्माण झाली. 39 लाख हेक्टर शेतीसाठी संरक्षित सिंचनाची सुविधा निर्माण करण्यात आली. पहिल्या टप्प्यात ज्या गावाचा समावेश नव्हता, ज्या गावात पाणलोटची कामे झालेली नाहीत किंवा निकषानुसार जी गावे निवडली गेली नव्हती अशा गावामध्ये पुढील काळात आपण पाणलोटची कामे हाती घेणार आहोत. मला खात्री आहे लोकसहभागातून आणखीन 5,000 गावामध्ये पाणलोट क्षेत्राचा शाश्वत विकास आपल्याला करता येणार आहे आणि पाणी टंचाई आणि दुष्काळाची भीषणता आपल्याला कमी करता येईल आणि त्याचबरोबर राज्यातील शेतकऱ्यांना सुद्धा शेतीच्या बाबतीत शाश्वत आश्वासित या ठिकाणी करता येईल. म्हणून पुन्हा एकदा या पंचामृत अर्थसंकल्पामध्ये जलयुक्त शिवार टप्पा 2 चालू करण्याचा निर्णय घेतला आणि त्या अर्थसंकल्पामध्ये फार मोठी तरतूद केली. मी मनापासून या ठिकाणी माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेबांचे आभार मानतो की हा फार महत्वाकांक्षी प्रकल्प पुन्हा या महाराष्ट्रामध्ये आपण शेतकऱ्यांसाठी हाती घेतला. अनेक मान्यवर सदस्यांनी पीक विम्याच्या बाबतीमध्ये 1 रुपयात पीक विमा ही योजना म्हणजे शेतकऱ्यांसाठी फसवी योजना. आता इथं नाहीयेत वडेट्टीवार साहेब, ते म्हणले 1 रुपयाची पीक विमा योजना म्हणजे कंपन्यांचे खिसे भरण्याचं काम या ठिकाणी हे सरकार करत आहे. मला विजय वडेट्टीवारांना फक्त एवढंच विचारायचं आहे, आपण निरोप द्या भाऊ की मागच्या वर्षी शेतकऱ्यांनी ही योजना सुरू व्हायच्या अगोदर स्वतःच्या खिशातून या महाराष्ट्रामध्ये 655 कोटी रुपये आपल्या खिशातून प्रीमियम भरला. आता ते 655 कोटी रुपयाची जबाबदारी या सरकारने घेतलेली आहे. त्याचं कौतुक करावं का पीक विम्याच्या बाबतीमध्ये सभागृहामध्ये, या राज्याच्या सार्वभौम सभागृहामध्ये अभ्यास न करता टीका करावी? कमीत कमी अरे आपण शेतकरी आहोत, शेतकऱ्याशी इमानदार आहोत. एखादी योजना चांगली जर आली असेल आणि शेतकऱ्याच्या खिशातला प्रीमियमचा पैसा आणि त्याची जबाबदारी जर सरकारने घेतली असेल, भलेही तुम्ही त्या बाकावर बसलेला असाल, पण इथे जे चांगला निर्णय घेतलाय मोठ्या मनानं ते स्वीकारायचं सुद्धा तेवढं मोठं मन तर करा. अध्यक्ष महाराज, अनेक सदस्यांनी अनेक प्रश्न उपस्थित केले, त्याचे उत्तर मी नंतर द्यायचा प्रयत्न करणार आहे. पण सातत्यानं शेतकरी नैसर्गिक आपत्ती, कारण ही शेतकऱ्याची जातच अध्यक्ष महाराज असं आहे, एकमेव अशी जात आहे जी उघड्या आभाळाखाली आपला व्यवसाय करते. नाहीतर आपण कुठलाही व्यवसाय बघा, कुठलाही व्यवसाय त्याला कुठंतरी छप्पर असतं, पण शेतकऱ्याला मात्र छप्पर नसतं. तो उघड्या आभाळाखाली आपली या ठिकाणी जमीन कसत असतो, त्याला सर्व नैसर्गिक संकटाला सामोरं जावं लागतं. आणि त्या नैसर्गिक संकटामध्ये जे आपल्या हातात नाही, जे नियतीला मान्य त्या पद्धतीने निसर्ग बदलतोय आणि निसर्ग बदलल्यानंतर शेतकऱ्याचं जे नुकसान होतं त्या परिस्थितीमध्ये जर अख्ख्या पीक विम्याची जबाबदारी 1 रुपयाची, 1 रुपये सगळी जबाबदारी हप्त्याची ही जर सरकारने घेतली तर याच्यात कुणाला दुःख व्हायचं काही कारणच नाही आहे. अध्यक्ष महाराज, शेतकऱ्यांचा हिस्सा म्हणून शेतकऱ्यांनी, सदनाच्या माहितीसाठी सांगतो अध्यक्ष महाराज आपल्या मार्फत, 2016-17 पासून 2022-23 अखेर 3,982 कोटी रुपयाचा विमा हप्ता भरलेला आहे आतापर्यंत. आता इथून पुढे 1 रुपया फक्त शेतकऱ्याला भरावा लागलाय, नाम मात्र 1 रुपया, बाकी सगळी रक्कम ही सरकार भरणार आहे. अध्यक्ष महाराज, आणि या योजनेचं काय, किती शेतकरी आले, किती शेतकऱ्यांनी लाभ घेतला, अरे मी अभिनंदन करतो या ठरावाच्या निमित्तानं. आणि काही दिवसापूर्वी आलेल्या या विभागाची जबाबदारी या विभागाचा मंत्री म्हणून माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचा, की आतापर्यंत 1 रुपयात पीक विमा घेतलेल्या शेतकऱ्यांची संख्या ही 78,22,000 एवढी आहे. म्हणजे साधारणपणे 78,22,000 शेतकऱ्यांना 1 रुपयात विमा भरलेला आहे. म्हणजे एवढी लाख संख्या जर केली तर फक्त शेतकऱ्यांचे पैसे 655 कोटी रुपयाच्या ऐवजी फक्त 78 लाख रुपये या ठिकाणी गेलेले आहेत. सुनील भाऊ, ही किमया आहे. ठरवलं की क्या होतं, तुमचं भाषण मी ऐकलं, तुम्ही भाषण एवढं सुंदर केलं की मला थोड्या वेळ असं वाटलं की तुम्ही डायरेक्ट शेतातूनच आलात. म्हणजे एवढा, म्हणजे खरंच शेतकऱ्याच्या बाबतीत असावं तर इथून असावं. सुनील नाही नाही सुनील भाऊ हो, म्हणजे बाई त्यांचा आवेश असा होता की शेत म्हणजे. पण अध्यक्ष महाराज, काही सदस्यांनी नाही तुमच्या बाबतीत शंका असू शकत नाही. अध्यक्ष महाराज, पीक विमा भरण्याची अंतिम तारीख 31 जुलै आणि सांगायला पुन्हा एकदा अभिमान वाटतो की रोज 6 ते 7 लाख शेतकरी 1 रुपयाप्रमाणे या ठिकाणी पीक विमा भरतायत. ही अभिमानास्पद गोष्ट. रोज साहेब, आपण 6 वर्ष हे विभाग सांभाळला आदरणीय थोरात साहेब. शेतकऱ्यांसाठी ज्यावेळेस एकदा नवीन योजना आपण जाहीर करतो आणि या डिजिटल युगामध्ये 21व्या शतकामध्ये शेतीला सुद्धा आपण ज्यावेळेस त्या प्रगत पथावरती आणतो त्यावेळेस काही ह्युमन एरर निर्माण होतात, त्यातनच दुरुस्त्या होतात, त्यातनच दुरुस्त्या कराव्या लागतात आणि ते येणाऱ्या काळात होतील. आपण जे म्हणताय मी त्याला बिलकुलही मान्य अमान्य करत नाही, पण मी जे म्हणतोय ते पण मान्य करावं लागेल की रोज 7 लाख रुपये, 7 लाख शेतकरी जर 1 रुपयाचा या ठिकाणी विमा भरत असतील तर काहीतरी चांगलं होत आहे. 7 लाख चेष्टा आहे नाही आहे, हे मान्य करावं लागेल. अध्यक्ष महाराज, प्रधानमंत्री पीक विमा योजना 2 दिवस झालेल्या चर्चेत अनेक सन्माननीय सदस्यांनी पीक विम्याच्या संदर्भातील विषय उपस्थित केला. 1 लाख लोकप्रतिनिधी म्हणून मी देखील अनेक वेळा पीक विम्याच्या संदर्भात सातत्यानं विषय या ठिकाणी करत आलेलो आहे. महाविकास आघाडीच्या सरकारच्या काळात मंत्रिमंडळात असताना मंत्रिमंडळात देखील या स्थितीत पीक विम्याच्या संबंधित मी बोललेलो आहे. आणि अध्यक्ष महाराज, ज्याचा उल्लेख थोरात साहेबांनी या ठिकाणी केला की माझ्या आग्रहाखातर बीड पॅटर्न झाला, ते माझा आग्रह का होता थोरात साहेब, मी आज आपल्याला सांगतो. आपण 2 गोष्टी सांगितल्या, त्या दोन्ही गोष्टीचा खुलासा नेमका एका उत्तरामध्ये होतो. अध्यक्ष महाराज, महाविकास आघाडीचं सरकार आलं, मंत्री म्हणून जबाबदारी आली, बीड जिल्ह्याचा पालक म्हणून जबाबदारी आली. पहिल्या बैठकीमध्ये पीक विमा ज्या कंपनीनं दिला नाही त्या पीक विमा कंपनीवरती FIR करण्याचा आदेश पालकमंत्री म्हणून त्या पहिल्या बैठकीत दिला. आणि सगळ्या कंपन्यांनी ठरवलं की बीड जिल्ह्याचं पीक विम्याचं टेंडरच कुणी भरायचं नाही. त्यावेळेस एखादी गोष्ट वाईट होते, त्याच्यातून चांगलं काय घडतं ते बीड पॅटर्न घडला. आणि सरकारला विनंती केली, त्यावेळेस आपण सर्वजण एकत्र होतो, सरकारने जबाबदारी घेतली आणि ती जबाबदारी घेतल्यावर 80-120 चा रेशो झाला, जो फक्त या राज्याने नाही बीडचा पॅटर्न, तर इतर राज्यांनी सुद्धा त्या विम्याच्या पॅटर्नचा पुरस्कार केला. आणि आज जबाबदारीपूर्वक सांगतो, 1 रुपया शेतकऱ्याकडून या ठिकाणी पीक विमा आपण भरून घेत असलो 1 रुपयातून, तरी सुद्धा याच्यात कंपन्याला फायदा नाही. जो बीड पॅटर्न आहे 80-20, जर फायदा झाला 20% वरती तर सर्व फायदा त्या कंपनीला सरकारकडे जमा करावा लागणार आहे. हे आपण जबाबदारीपूर्वक सांगितलं पाहिजे. माझी हात जोडून आपल्याला विनंती आहे, अनेक ठिकाणी आपण राजकारण करू, अनेक ठिकाणी आपण वेगवेगळ्या विषयामध्ये एकमेकाशी राजकीय लढू, पण या फायद्याच्या शेतकऱ्यांच्या ज्या योजना आहेत त्या मात्र हात जोडून शेतकऱ्यांपर्यंत निसंशय, याच्यात संशय निसंशय पोचवा, तरच खऱ्या अर्थानं शेतकरी आपण सुखी करू शकू. नाही तर तुम्ही इकडं आणि आम्ही तिकडं, तुम्ही तिकडं तर आम्ही इकडं, आपण भांडायचं कुणासाठी तर शेतकऱ्यासाठी, आणि त्याचं मात्र कल्याण होणार नाही. असं काय होऊ नये. तुमची भावना तीच आहे सुनील भाऊ, तीच भावना आहे. म्हणून अध्यक्ष महाराज, मी स्वतःही सांगण्याचा उद्देश हाच आहे की अध्यक्ष महाराज, नवीन योजना सुरू झाल्यानंतर जसा जसा काळ जातो तसा तसा त्यातील त्रुटी सुद्धा लक्षात येतात. त्यात सरकार म्हणून आपण सुधारणा करत जातो आणि त्या योजनेचा लाभ 100% शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे याचाच प्रयत्न आपण करत असतो. खरीप 2022 च्या हंगामासाठी 2912 कोटी रुपये मंजूर केले आहेत. फळ पीक विमा योजनेमधून आतापर्यंत 4697 कोटी रुपयाची नुकसान भरपाई या शेतकऱ्यांना मिळालेली आहे. अनेक जिल्ह्यात अजूनही नुकसान भरपाई मिळाली नसल्याच्या तक्रारी आहेत. सन्माननीय सदस्यांनी त्या मांडल्या आहेत. आपण या सभागृहात सदस्यांनी बोललं, जे बोलतं ते खरं समजून या ठिकाणी आपण काम करतो. मी स्वतः या अधिवेशनाच्या काळात किंवा अधिवेशन संपल्यानंतर संपूर्ण पीक विम्याचा आढावा माझ्या स्तरावर तर घेईलच, पण या सदनाला आणि महाराष्ट्राला शेतकऱ्याला या ठिकाणी आश्वस्त करीत इच्छितो की मी माननीय मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसोबत सुद्धा सबंध राज्याच्या पीक विम्याचा आढावा घेऊन ज्याला मिळाला त्याला मिळालाच पाहिजे याबाबत आम्ही खात्रीशीर निर्णय करू. पीएम किसान योजनेचं पूरक नमो शेतकरी सन्मान निधी योजना, मी पुन्हा एकदा तत्कालीन वित्त व नियोजन मंत्री विद्यमान उपमुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांचं मनापासून अभिनंदन करतो की राज्याच्या 2023-24 अर्थसंकल्पामध्ये अन्नदाता बळीराजाच्या उत्पन्न वाढीसाठी माननीय पंतप्रधान महोदयांच्या संकल्पनेतून साकारलेल्या प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजना राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी आपण नमो शेतकरी महासन्मान निधी योजना जाहीर केली. महाराष्ट्राच्या करोडो शेतकऱ्याकडून मी आपलं मनापासून अभिनंदन या ठिकाणी करतो. अध्यक्ष महाराज, या योजनेअंतर्गत केंद्र शासनाच्या प्रतिवर्षी प्रति शेतकरी दिल्या जाणाऱ्या 6,000 रुपयाच्या लाभात राज्य सरकारकडून आणखी 6,000 रुपयाची भर पडणार आहे. आता शेतकऱ्यांना केंद्र सरकारकडून 6,000 रुपये आणि राज्य सरकारकडून 6,000 रुपये असे वर्षाला 12,000 रुपये या ठिकाणी मिळणार आहेत. पीएम किसान योजनेच्या पुढील प्रत्येक हप्त्याच्या लाभासाठी पात्र असणारे लाभार्थी हेच नमो शेतकरी महासन्मान योजनेचे लाभार्थी असणार आहेत. त्यामुळे जे पीएम किसान योजनेमध्ये लाभार्थी ठरलेत त्यांना या नमो किसान योजनेचा सुद्धा, नमो शेतकरी सन्मान योजनेचा सुद्धा फायदा या ठिकाणी होणार आहे. पीएम किसान योजनेच्या दिनांक 27 जुलै 2023 रोजी याच्यावरही आरोप झाले.
या सदनात झाले, या चर्चेत झाले. पीएम किसान योजनेच्या 27 जुलै 2023 रोजी वितरित होणाऱ्या 14व्या हप्त्याच्या लाभासाठी सांगायला अभिमान वाटतो अध्यक्ष महाराज आपल्या माध्यमातून या सदनाला की राज्यातील 85,55,000 शेतकरी पात्र ठरत आहेत आणि नमो शेतकरी सन्मानासाठी सुद्धा हेच 85,55,000 शेतकरी पात्र ठरणार आहेत. म्हणजे या राज्यातल्या जवळजवळ 89 लाख शेतकऱ्यांना वर्षाला 12,000 रुपये दोन्ही सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी मिळणार आहे. याच्या थोडासा बदल करावा ही विनंती मी व्यक्तिगत सुद्धा माननीय देवेंद्र भाऊला या ठिकाणी केली की केंद्राचे पैसे 3 टप्प्यात मिळतात, आपण जर प्रयत्न केला की 2 टप्प्यामध्ये जर आपण हे देता आले खरीप आणि रब्बीच्या पूर्वी तर अधिक चांगलं या ठिकाणी शेतकऱ्याचा होऊ शकतं. सरकार म्हणून आपण नक्कीच या बाबतीत विचार करू. पण नमो पीएम किसान योजनेच्या 17 जुलै अखेरपर्यंत लाभार्थ्यांच्या खात्यात आतापर्यंत 23,000 राज्यातल्या 23,731 कोटी रुपये जमा करण्यात आलेले 13 हप्त्यात. नमो शेतकरी महासन्मान योजनेसाठी राज्य शासनाने पावसाळी अधिवेशनामध्ये 4,000 कोटी रुपयाची पुरवणी मागणी मंजुरीसाठी सादर केली आहे. आणि 4,000 कोटी रुपये म्हणजे या पुरवणी मागण्या मंजूर झाल्या की तात्काळ पहिला हप्ता नमो शेतकरी सन्मान योजनेचा सुद्धा शेतकऱ्यांच्या खात्यावर या ठिकाणी जमा होणार आहे. हे आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या शेतकऱ्याला कृषी मंत्री म्हणून या ठिकाणी मी आश्वासन करतो. अध्यक्ष महाराज, तिन्ही योजनेचा उद्देश काय? शेतकऱ्याला कायमचा अल्पकाळ आणि दीर्घकाल कॅपिटल इन्व्हेस्टमेंटसाठी पैशांची गरज असते, हे तर तुम्ही मान्य करता. विशेषतः हंगामाच्या सुरुवातीला निविष्ठा, मजुरी यासाठी मोठ्या प्रमाणावर भांडवलाची गरज असते. त्या काळात पीक विम्याच्या हप्त्याचा बोजा पडू नये, तसेच त्यांच्याकडे या काळात काही ना काही स्वरूपात रोख रक्कम शेतीमध्ये गुंतवणुकीसाठी उपलब्ध व्हावी. आणि हा या तीन योजनेचा 1 रुपयात पीक विमा, पीएम किसान आणि नमो शेतकरी महासन्मान योजना इतर अनेक उद्देशापैकी एक प्रमुख उद्देश काय, ज्या शेतकऱ्याच्या आत्महत्याच्या बाबतीत चर्चा केली, ज्या शेतकऱ्याच्या कर्ज बाजारीपणाच्या बाबतीत आपण अनेक वर्षे या सदनामध्ये चर्चा झाली, तो शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होऊ नये. निविष्ठा घेण्यासाठी त्याला कर्ज रबीच्या आणि खरीपाच्या तोंडावर कुणाच्या समोर हात पसरायची वेळ येऊ नये, मजुरीसाठी कुणाच्या समोर हात पसरायची वेळ येऊ नये. त्याला स्वतःच्या खात्यात आपल्या वर्षाला 12,000 रुपये येणार आहेत ही जर खात्री पडली आणि मी पिकवलेलं, मी लावलेलं, मी मेहनत केलेली, 6 महिने ज्याच्यावर मी कष्ट केलं त्या पिकाला जर नैसर्गिक संकट आलं तर शेतकरी तिथं सुद्धा मागे, मला खिशातून प्रीमियम भरायचा नाही, तो प्रीमियम राज्य सरकार भरतंय. याच्यासारखी दुसरी अतिमहत्वाची गोष्ट शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये काहीच असू शकत नाही. संकट आलं तर विमा सरकार भरतंय, संकट आलं नाही आलं तरी 6,000 केंद्र सरकार देतंय आणि 6,000 राज्य सरकार देतंय. याच्यापेक्षा चांगला निर्णय काय असू शकतो केदार साहेब? म्हणून शेवटी का होईना माझं भाषण संपल्यावर नियमाला धरून असेल नसेल, पण ह्या 3 उद्देशाचं तरी सरकारचं अभिनंदन आपण करावं.